Mughal साम्राज्य धन, दौलत, ताकद यासोबतच भारतातल्या सर्वात मोठ्या साम्राज्यांपैकी एक. ही गोष्ट वेगळी की मराठ्यांनी या ताकदीला धुळीस मिळवलं, पण तरी त्यांची ही सर्व शानोशौकत पाहता Mughal बादशहा, त्यांच्या राण्या किती रॉयल राहिले असतील याची प्रचिती आपल्याला येते. babarपासून humayun, akbar, Jahangir, Shahjahan, औरंगजेबापासून ते शेवटच्या बहादूर शाह जफरपर्यंत सर्वांनी इतिहासात एक वेगळंच स्थान प्राप्त केलंय. ain e akbar या ग्रंथानुसार पंधराशे पंच्याण्णव दरम्यान akbar त्यावेळी जवळपास नऊ कोटी रुपयांचा मालक होता. आता त्यावेळचं नऊ कोटी म्हणजे आत्ताचे किती, विषयात सोडून द्या. त्यातच अकबराची एकूण संपत्ती जगाच्या जी डी पीच्या पंचवीस टक्के इतकी होती. आता नुसता पैसाच पैसा असणाऱ्या मुघलांचे वंशज आज एकदम ऐशो आरामात जगत असतील असं तुम्हालाही वाटत असेल. पण जर मुघलांचे वंशज kolkataच्या झोपडपट्टीत अगदी हलाखीच्या परिस्थितीत राहतात असं जर कोणी म्हटलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. पण हो, हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमचा या गोष्टीवर सुद्धा विश्वास बसेल. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. अठराशे सत्तावन्नच्या उठावात शेवटचे Mughal बादशाह बहादूर शाह जफर सुद्धा ब्रिटिशांविरुद्ध लढत होते. मात्र ब्रिटिशांचा विजय झाल्यानंतर बहादूर शाह यांना अटक करण्यात आली आणि बंदी बनवून म्यानमारच्या रंगून इथे नेण्यात आलं. तिथेच कैदेत त्यांचं निधन झालं आणि Mughal साम्राज्य अधिकृतरित्या संपुष्टात आलं. यानंतर मुघलांची मालमत्ता, त्यांचं ऐतिहासिक स्थळ सगळं ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली आलं. बहादूर शाह जफर यांचा पणतू मिर्झा मोहम्मद बेदर बख्त याच्यासोबत लग्न झालेल्या सुलताना बेगम सध्या मुघलांची पिढी चालवत आहेत, पण अतिशय हलाखीच्या परिस्थितीत. बेदर बख्त आणि सुलताना बेगम यांचं लग्न पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पासष्टला झालं होतं. पण बेदर बख्त यांच्याकडे मुघलांची कसलीही संपत्ती उरली नव्हती, त्यामुळे त्यांना आपला संसार झोपडपट्टीतच सुरू ठेवावा लागला. एकोणीसशे ऐंशी साली बेदर बख्त यांचं निधन झालं. त्यानंतर परिस्थिती पूर्ण बदलली आणि आता सुलताना बेगम kolkataमधील हावडा येथील एका झोपडपट्टीत राहतात. त्यांच्याकडे अजूनही मुघलांचे वंशज असल्याचे अनेक पुरावे आहेत, पण या पुराव्यांचा आता त्यांना काहीच उपयोग होणार नाही हे स्पष्टच आहे. झोपडपट्टी, त्यात कोणी शिक्षणही घेतलेलं नाही, त्यामुळे बेरोजगारी आली आणि त्यांना चहाची टपरी टाकावी लागली. ज्यांचे पूर्वज एकेकाळी अफाट संपत्ती बाळगत होते आणि महालात अय्याशी करत होते, त्यांच्यावर आज kolkataच्या एका कोपऱ्यात रस्त्यावर चहा विकण्याची वेळ आली आहे. त्यांची परिस्थिती बघून सरकारने त्यांना सहा हजार रुपये पेन्शन सुरू केलं. एकेकाळी महागडा मलमलचा कपडा वापरणारे Mughal बादशाह आणि राण्यांच्या वंशजांना आज मात्र रस्त्यावर कपडे धुण्याची वेळ आली आहे.
त्यांची नात रोशन आरा यांना सरकारने नोकरी दिली आहे. चहाच्या दुकानानंतर सुलताना यांनी महिलांचे कपडे शिवण्यास सुरुवात केली. पण या सर्वात भागत नसल्यामुळे सुलताना यांनी थेट लाल किल्ल्यावर क्लेम केला असून ही आमच्या वंशजांची प्रॉपर्टी आणि ती आम्हाला मिळाली पाहिजे असं सांगून कायदेशीर लढा द्यायला सुरुवात केली. मात्र सरकारने त्यांचा हा क्लेम अमान्य करत आता ही सरकारी प्रॉपर्टी आहे असं जाहीर केलं. बहादूर शाह जफर यांना सोळा मुलं आणि एकतीस मुली होत्या. या सोळा मुलांपैकी ब्रिटिशांनी त्यांच्या दहा मुलांना त्यांच्या देखत मारलं होतं. उर्वरित चार मुलं कुठे गेली याचा कोणालाच पत्ता नाही. पण दोन मुलं मिर्झा शाह अब्बास आणि जवा बख्त यांनाही बहादूर शाह यांच्यासोबत रंगूनला पाठवण्यात आलं होतं. आता मुघलांचे काही वंशज म्यानमार, पाकिस्तान, आंध्र प्रदेश तर काही महाराष्ट्रात असल्याचंही बोललं जातं. सुलताना यांना आजही वाटतं की सरकार त्यांना या बाबतीत सहकार्य करेल, मात्र आता हे शक्यच वाटत नाही. आज कित्येक राजघराण्यांचे वंशज महालात आणि मोठ्या ऐशो आरामात राहत आहेत. मात्र मुघलांसारख्या शक्तिशाली साम्राज्याचे वंशज आज झोपडपट्टीतील दोन खोल्यांमध्ये राहतील असा विचार कदाचित कोणीच केला नसावा. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.